उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज रत्नागिरी दौऱ्यावर आहे. कोकणात शिंदे गटाला शिंदे हे ठाकरे गटाला मोठं खिंडार पाडणारे. माजी आमदार सुभाष बने, गणपत कदम शिवसेनेत प्रवेश करणार आहे. रत्नागिरीतील चंपक मैदानात शिंदेंची जाहीर आभार सभा होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिंदे पहिल्यांदाच रत्नागिरी दौऱ्यावर आहे. याच सभेत ठाकरेंचे शिलेदार शिवसेनेत प्रवेश करणार आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या या रत्नागिरी दौऱ्याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. यावेळी पक्षप्रवेश देखील होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. विधानसभा निवडणुकीनंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे पहिल्यांदाच रत्नागिरीत दाखल होत आहेत. त्यामुळे आज जाहीर सभेत Eknath Shinde कोणावर निशाणा साधणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे कोकणात त्यांचा आज दौरा आहे. रत्नागिरीमध्ये ते दाखल होतील. यावेळी माजी आमदार सुभाष बने, गणपत कदम हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे रत्नागिरीमध्ये आता शिवसेनेमध्ये इन्कमिंग सुरूच असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. रत्नागिरीतील चंपक मैदानात आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची आभार जाहीर सभा ही पार पडतीये. विधानसभा निवडणुकीनंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे महाराष्ट्रभर दौरा करतायत. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे यांच्याकडून. रवींद्र, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा आज रत्नागिरी दौरा आहे, काय अधिक अपडेट?
विधानसभेच्या अभूतपूर्व यशानंतर आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे रत्नागिरी दौऱ्यावरती आहेत. आपण जर बघितलं तर उदय सामंत, मंत्री उदय सामंत यांनी दोन महिन्यापूर्वी सांगितलं होतं ऑपरेशन टायगर, त्या ऑपरेशन टायगरची सुरुवात दोन महिन्यापूर्वी केली होती आणि अनेक मासे आहेत ते कोकणातले गळा गळाला लागलेले आहेत. त्याची सुरुवात आज रत्नागिरीतून पासून झालेली आहे. दोन दिवसापूर्वी लांजा राजापूर संघाचे माजी आमदार जे आहेत ते राजन साळवी यांनी प्रवेश केला होता. आता इथं रत्नागिरीमध्ये जाहीर सभा आहे, आभार सभा. आता जे माजी आमदार आहेत गणपत कदम आणि सुभाष बने हे सुद्धा प्रवेश करणार आहेत. त्यांचे पुत्र रोहन बने सुद्धा प्रवेश करणार आहेत आणि नऊ तालुक्यातले नऊ जे प्रमुख पक्षाचे पदाधिकारी आहेत ते सुद्धा शिंदे गटाच्या गळाला लागलेले आहेत.
निश्चित रवींद्र, त्यामुळे एकंदरीतच आज पक्षप्रवेश हे मोठ्या प्रमाणात पार पडणार असं दिसतंय. Eknath Shinde यांच्या या रत्नागिरी दौऱ्याची रूपरेषा साधारण कशी असेल?
दो अडीच वाजता या ठिकाणी जे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आहेत ते या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्यासोबत योगेश मंत्री योगेश कदम असणार आहेत, नामदार उदय सामंत असणार आहेत आणि उदय सामंत यांचे बंधू किरण उर्फ भैया सामंत असणार आहेत आणि अनेक जे पदाधिकारी आहेत शिंदे गटाचे ते सुद्धा या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत.
नक्कीच, त्यामुळे आज या मेळाव्यामधून उपमुख्यमंत्री Eknath Shinde कोणावरती निशाणा साधणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद रवींद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.